ore ne ne sochana republic sana ne rashtra ko ko ne te gende satya karyakram ne aapko bhi aapne le yaad karna hai aapne ko bhi aapne ko एकूण जिल्हा परिषदेच्या निवडणुका आणि महापालिकेच्या निवडणुकांच्या बाबतीत निर्णय होऊ शकतो असं म्हटलंय आरक्षणाची फिररोचना आतापर्यंत करावी असं तुम्हाला वाटतं सुप्रीम कोर्टाचा निर्णय काय नेमका सर्वजणांच्यावर मत व्यक्त आणि आपण सगळेजण या मताचा आधार काल रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केले त्याबद्दल रवींद्र चव्हाण यांनी असं व्यक्त केले की कोणार्खेपर्यंत युती टिकवायची आहे बघा ही युती बाळासाहेबांची अटल बिहारी वाजपेयी आडवाणी सरपंची विचारांवर विचारधारेवर युती झाली आणि आता आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली हे युतीचं सरकार सुरू आहे त्यामुळे ही आमची युती पासून एक विचारधारेवर युती झाली आणि ही युती कायम